मोबाईल आपण अभ्यासासाठी वापरतो.
वापरला पाहिजे.
हा,
बर, ठीक आहे. अजून इकडे काय म्हणणं आहे का?
पोरं वापरत नाही अभ्यासासाठी.
अभ्यासासाठी मुलं वापरतच नाहीत, मग कशासाठी वापरतात मुलं?
हे इंस्टा त्याच्यासाठी.
बरं, गेम, इन्स्टा वगैरे त्यासाठी वापरतात. बरं, आता इकडे काय म्हणणं आहे?
पण टीचर, बऱ्याचदा आपण बघू शकतात की काही काही मुलांच्या मोबाईलमध्ये, ते सर्व मुलंच करत नाहीत, काही काही मुलांच्या मोबाईलमध्ये डिक्शनरी व इतर ॲप असले अभ्यासाचेच ॲप बघायला मिळतात आपल्याला.
बरं, इकडच्या गटाचं काय म्हणणं आहे?
माझ्या मते फक्त 10च मुलं अभ्यास करत असतात.
10% मुलं मोबाईलवर अभ्यास करतात.
10%च अभ्यास करत असतील, मोबाईलवर अभ्यास करत असतील, बाकीचे करत.
बरं, सगळे नसतील करत. बरं, आता ह्या गटाचं काय म्हणणं?
आपण निश्चित सांगू शकत नाहीत की 10% मुलं अभ्यासासाठी वापरतात, कारण की बऱ्याचदा काही काही मुलांच्या मोबाईलमध्ये ॲप असतात, अभ्यासासाठीचेच असतात, पण त्यांचं जे चित्र असतं त्या मोबाईलमधल्या अभ्यासाचं, ते अनेकदा गेमच्या प्रमाणे असतं आणि त्यावेळी ते सोपं करून सांगत असतं. म्हणून आपण नक्की नाही सांगू शकत की 10% मुलं वापरतात.
बर, हां.
आपण सांगू शकत नाही, कारण लहान सुद्धा मुलं, पाचवी चौथीची मुले घाण घाण गाणे म्हणतात, शिव्याचे गाणे म्हणतात, म्हणून 10% मुलं हे वापरतात.
मग ते गाणं म्हणण्यासाठी ते मोबाईलचा वापर करतात असं तुझं म्हणणं आहे?
हा टीचर, ते मोबाईलवर सगळं बघतात ते गाण्याचं.
बरं बरं, ह्या गटाचं काय म्हणणं आहे?
जर त्यांच्या घरामध्ये वातावरण तसं असेल तर ते मुलं पण तसंच वागतील, म्हणून मुलं जास्त मोबाईलचा वापर करतात.
म्हणजे? बरं बरं, मोबाईलचा वापर, पण तुमच्या गटाचं म्हणणं आहे की मोबाईलचा वापर मुलं अभ्यासासाठी करतात, हो की नाही? बरं, ठीक आहे. आता या गटाचं म्हणणं झालं की त्यांच्या घरातल्या वातावरणानुसारच ते मोबाईलचा वापर करतात, वातावरण चांगलं. मग आता त्यावर तुमचं काय म्हणणं आहे या गटाचं?
असं नाही, त्यांच्या घरात वातावरण ते लपून छपून कुठं पण कसे पण ते मोबाईल बघतात आणि तसले गाणे, घाण घाण गाणे शिकतात.
बरं, म्हणजे वातावरण चांगलं असलं तरी लपून छपून मुलं असं करू शकतात. बरं.
जर पालकांनी मोबाईलमध्ये पासवर्ड लावला व नीट लक्ष दिलं तर मुलं अभ्यासासाठीच वापरतील.
अभ्यासासाठीच मोबाईलचा वापर करणार. बरोबर. आता ह्या गटाचं काय म्हणणं आहे?
आजकालचे मुलांचे आजकालचे मुलं एवढे फास्ट चालतात की त्यांचं डोकं ते म्हणजे पासवर्ड काढण्यासाठी ते कसले हे का पासवर्ड काढू शकतात, म्हणून ते मोबाईलमध्ये कसलेही घाण घाण व्हिडिओ बघतात.
मोठ्यानी. बर, बघू शकतात. बर, ठीक आहे. याचं म्हणणं आहे की मुलं, आत्ताची मुलं बुद्धिमान आहेत, ते काय करतात, पासवर्ड काढू शकतात. हा, तुझं काय म्हणणं आहे? तुम्ही इकडे तयार राहा, ते काय म्हणतात?
पण जर टीचर त्यांच्या घरच्यांना असं कळलं तर मग त्यांनी त्यांच्या समोर बसून त्यांना अभ्यासापुरता मोबाईल दिला तर असं होऊ नाही शकत ना, ते थोडी ना मग.
बर,
तसे थोडी ना सगळेच पालक आहेत की हे सर्वांच्या जवळ बसून अभ्यास घेतात.
म्हणजे वेळ नाही देऊ.
असं 10%च मुलांची आई वडील जवळ बसून अभ्यास घेतात, पण काही मुलांचे पालक लक्ष देत नाही.
वडील लक्ष देऊ ठेव. हां. पालक. हां, मग आता पालकांनी काय केलं पाहिजे मग तिकच?
असं थोडं नाही की फक्त 10% मुलांचे पालक लक्ष देतात. काही मुलं असतात की त्यांना कळतं, पण ते लक्ष देतच नाही अभ्यासकडे.
अच्छा, पण मोबाईलचा वापर ह्याच्यावर आपल्याला बोलायचंय.
पालकांनी त्यांच्याजवळ, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण पालकांनी त्यांच्याजवळ लक्ष द्यायला पाहिजे.
मोबाईल दिला तर? बर, आणखीन?
नक्की सांगता नाही येत, पण नक्की नक्की सांगता येत की 10% मुलं अभ्यास करतात म्हणून मोबाईलवर.
बरं, सांगता येत नाही. बरं, ठीक आहे.
आणि टीचर, जर पालकांनी एखाद्या आपल्या मोबाईलमध्ये स्क्रीन रेकॉर्डिंग हे एक ॲप असतं, त्या ॲपवरून जर आपण स्क्रीन रेकॉर्डिंग मुलांकडे मोबाईल दिल्यावर टाकलं तर आपल्याला लगेच कळून जाईल की मुलांनी कोणत्या वेळात काय काय बघितलं. तसं केलं तर मुलं फक्त पालकांच्या भीतीने फक्त अभ्यासासाठीच तर मोबाईल वापरणार ना.
अभ्यासच कर. बरं.
पण टीचर, आजकालची मुलं आपल्या आई बापाला घाबरतच नाही.
बरं, असं तुम्हाला वाटतं की आई वडिलांचं ऐकत नाही.
आणि आजकालचे जे पालक आहेत ना, ती प्रत्येक घरातले प्रत्येक जण सुशिक्षित असं असं नसतं.
हां.
प्रत्येक घरातील बरेच जण अशिक्षित असतात, म्हणून त्यांना काही कळत नाही बरोबर.
बरं. बरं, ठीक आहे. तुझं काय म्हणणं आहे आणखी? हां, बोला.
जर
हां.
म्हणजे
बरं, आता यावरून मला फक्त एवढं सांगा की दोन्ही गटांचं एकमत होणार आहे का? मोबाईल वापरायचा की नाही वापरायचा मुलांनी?
नाही.
बरं, बोला.
अडाणी असलं तरी माणसं त्यांना मेसेज करतो.
बरं, म्हणजे आई वडील अडाणी असली तरी मेसेज आलेला त्यांना कळतो. मग करायचं काय नेमकं? पालकांची चूक आहे का मुलांची चूक आहे मोबाईल वापरण्यामध्ये? मुलांची चूक आहे. मग त्यासाठी काय केलं पाहिजे? आता तुम्ही पण विद्यार्थीच आहात, तुम्ही पण मुलंच आहात, तरी तुम्ही मोबाईल वापरताय. मग काय वापरायचा की नाही वापरायचा मुलांनी मोबाईल?
नाही वापरायचं.
फक्त अभ्यासासाठी.
बरं, याचं म्हणणं आहे वापरायचा पण जास्त वेळ नाही वापरायचा. पण वापरताना कसा वापर करायचा? अभ्यासाकरता करायचा, ज्ञान मिळवण्याकरता करायचा का बाकीचे व्हिडिओज बघण्याकरता? कसं? मग हेही तुम्ही सांगितलं पाहिजे ना. मग आता ह्यांचं म्हणणं आहे की वापरायचा नाही. का वापरायचा नाही? मोठ्याने बोल.
मुलांनी मोबाईल नाही वापरायचा, कारण की अनेक शारीरिक
आजार
आजार होतात. पुन्हा डोळ्याचे आजार होतात, डोकेदुखी होतात, कुणाला चष्मा लागू शकतो किंवा क्रीडांगणावर
क्रीडांगणावर खेळायला जात नाही मुलं. बर बर, आणखी मग त्याच्याऐवजी का मग ज्ञान मिळवायचं कसं? हा,
टीचर, आता मोबाईल मध्ये ई बुक असे ऍप आहेत.
पण मग तुम्ही मोबाईल वापरायचं नाही म्हणताय ना तुमचा गट, मग ज्ञान मिळवायचं कसं?
टीचर, पुस्तक हे वाचायचे.
पुस्तके वाचायचे म्हणजे पुस्तकांकडे वळायचंय मुलांनी. बरं, ठीक आहे. तर ह्या गटाचं काय म्हणणं आहे?
टीचर, पण आता हे म्हणतात ना की फोनमुळे एका चष्मा लागतो. मध्ये आई त्याच्यावर जर आपण ते ते आपल्या डोळ्यावर लागतो तेवढाच फ्लॅश बरोबर पडतो आणि मोबाईल मध्ये ई-बुक हे ॲप असतं, त्यावर आपण अनेक पुस्तकांची माहिती घेऊ शकतो किंवा आपण ज्या इयत्तेत आहोत त्या इयत्तेच्या पुस्तकांचा सर्व माहिती आपण एका ॲपवरून घेऊ शकतो.
I protection नावाचं आहे असतं. बरं, मग मोबाईल वापरायचा असं म्हणणं आहे तुमचं? ठीक.
वापरावा, पण अतिवापर न करावा.
बरं, ठीक आहे. ठीक आहे, छान तुम्ही वाद स्पर्धेमध्ये भाग घेतला. गुड, टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी.